चला कूलरवाली कूलरवाली, ए थंडी थंडी हवा कूलरवाली, चला घ्या म्हणलं कूलर घ्या कूलर घ्या. चला उन्हाळ्याचे दिवस आले, कूलर घ्या कूलर घ्या.
चला कूलरवाली कूलरवाली, चला उन्हाळ्याचे दिवस आले, कूलर घ्या, थंडी थंडी हवा घ्या, चला कूलर घ्या, या लवकर, चला कूलर घ्या.
चला कूलरवाली कूलरवाली, ए थंडी थंडी हवा कूलरवाली, चला घ्या म्हणलं कूलर घ्या कूलर घ्या. चला उन्हाळ्याचे दिवस आले, कूलर घ्या कूलर घ्या कूलर घ्या. मामा गावात फिरता का म्हणलं कूलर घेऊन? इथं एका ठिकाणी उभं राहून काही फायदा होणार नाही. कोणी लोक येऊन नाही राहिले म्हणलं कूलर घ्यायले. गावात फिरता का म्हणलं कूलर घेऊन?
अबे बासा, एवढे मोठे कूलर डोक्यावर उचलून म्हणलं गावात फिरतं काय? गाडी आणली का आपण? नाही. मग आता इथं एका ठिकाणी दुकानच मारायला लागेल ना कूलरचं. येते म्हणलं लोक आपण कल्ला केल्यावर.
करा मग अजून कल्ला करा.
चला या लवकर कूलर घ्याले, नवीन फॅशनचे कूलर आले आहे म्हटलं, लवकर या. चला पुराणे कूलर जे घरी असन ते लवकरात लवकर म्हणलं भंगारमध्ये विकून टाका आणि माझ्या बादचे लवकरात लवकर म्हणलं फॅशनवाले कूलर घ्या. चला या लवकर या लवकर, थंडी थंडी हवा घ्याले कूलर घ्या. बे या बे पोट्यो, कूलर पाहिजे का? नवीन फॅशनचे कूलर आले आहे म्हणलं यावर्षी. उन्हाळ्याचे दिवस लागले आहे, गरमी चालू झाली आहे म्हटलं आता. जा म्हणलं घरी न आपापल्या मायबापाला सांगा कूलर घेऊन द्या म्हणून. मामा कूलर घेऊन आलाय म्हणा आपल्या गावामध्ये, जा लवकर.
मामा कूलर किती रुपयाचा आहे?
ए पोट्टिया, तुझ्या पैसे का पैसे आहे का बे? मले कूलरचा भाव विचारू राहिलाय तू. जा ना घरी, तुझ्या बापाला सांग कूलर घेऊन दे म्हणा, जा लवकर. अबे पोट्टिया, कुठं गेला होता म्हणलं? सकाळपासून जे गेलाय लेका, घरी यायचा पता नाही. काहून अभ्यास घेणे आहे का म्हणलं तू यावला? हा शाळेचे पेपर चालू झाले आहे ना, मग अभ्यास कर ना.
बाबा मी अभ्यास तर करतोच, पण मला अभ्यास करता करता गरमी होते म्हणलं, ओला होऊन जातो मी त्या गरमीनं. उन्हाळ्याचे दिवस लागले आहे ना, आपल्या घरी म्हणलं तो सिलिंग फॅन आहे, एक म्हणलं कूलर घेऊन द्या ना. कूलर म्हणलं मामानं आणले आज विकाले, घेऊन देता का?
मामा आलाय का म्हणलं कूलर घेऊन?
हो म्हटलं बाबा, मामानं कूलरचं दुकान मांडलाय म्हणलं आपल्या गावामध्ये. नवीन नवीन फॅशनचे कूलर आणले आहे. हा ते डोंग्यासारखे कूलर आहे, मस्त आहे, डेजर बी आहे, लहान लहान मोठे मोठे कूलर आहे.
ठीक आहे भूषण, चाल बरं पाहून घेऊ बरं कसे का कूलर आहे तर, चाल.
ताट वाढू का म्हणलं? जेवण नाही करत का? स्वयंपाक झालाय ना.
हो मंगला, ताट वाट मग वाढत बसजो, मले आता काही भूक आहे नाही. सकाळी म्हणलं ते उपमा खाल्ला होता ना, तर आता काही भूक आहे नाही, एखाद्या घंट्यात जेवण करीन. आता भूषण्या सांगू राहिला आहे का त्या मामानं कूलर आणले आहे म्हणजे विकाले, तर जाऊन पाहतो म्हणलं आपल्या घरी कूलर नाही ना, सिलिंग फॅन आहे. आता उन्हाळ्याचे दिवस बी लागले, गरमी होते ना, तर आणून घेतो मला एक कूलर.
ओ कूलर आणायला पैसे तर लागन ना, तर तुमच्यापाशी पैसे आहे का? आता माझ्यापाशी पैसे वैसे आहे नाही. जे पैसे होते मला 1000 रुपये त्याचा मी ना सरपंच साहेबाच्या दुकानातून तो किराणा घेऊन आली. आता तुमच्यापाशी आहे का मला पैसे?
अहो मोठे पाटलाच्या वावरात गेली होती ना हो तू ते कामाले 2-4 दिवस, त्याचे पैसे असन ना, दे ना मग.
मोठे पाटलाच्या वावरात कामाला गेली होती तर मोठे पाटलांना अजून पैसे नाही दिले. हा माझ्यापाशी 1000 रुपये होते ते किराणा आणला मी ना. आता मोठे पाटील पैसे देते केव्हा नाही केव्हा. आता माझ्यापाशी काही पैसे आहे नाही, तुम्हाला कुठून घ्यायचे पैसे ना कुठून नाही ना कुठून कूलर आणायचे मला काही सांगू नका. कूलरची काही आताच काही अर्जंट आहे नाही.
अहो काहून अर्जंट नाही म्हटलं, ते भूषण्या म्हणते गरमी होते म्हणते, हा सिलिंग फॅन गरम गरम हवा येते, आता एक कूलर घेऊन घेतो, थंडी थंडी हवा आले. ठीक आहे, आता उन्हाळ्याचे दिवस बी लागले ना, गरमी होत नाही का?
आता तुम्हाला काय करायचं आहे काय नाही ते तुम्ही पाहत बसा. तुम्हाला कूलर घ्यायचा आहे, उधारीत घ्यायचा आहे, नगद घ्यायचा आहे, कोणापासून पैसे काढून कूलर घ्यायचा आहे ते मला सांगू नका. हा तुमचं मतानं तुम्ही काय करा बसा. आई मी अभ्यास करतो तेव्हा गरमी होते ना, आता पेपर चालू झाले ना शाळेचे, हा गरमी होते ना, मग मला आता कूलर पाहिजे ना.
चालला रे भूषण्या, काय तू या माझ्यासोबत लागतो तू. चाल बरं, मी बरोबर घेऊन देतो तुले कूलर, काही टेन्शन घेऊ नको. हा चाल चाल लवकर.
हो कुठं गेले होते सकाळपासून? चहा पेला ना काही पताच नाही म्हणलं तुमचा. वावरात की जात नाही म्हणलं ते बैलाचा चारा पाणी करायले? हा जात नाही का?
अहो शांती, जातो ना, टाइम व्हायचा आहे ना, आता जेवणच नाही केलं ना आतापासून म्हणून राहिली तू वावरात जा बैलाचा चारा पाणी करायले. अहो तर जेवा तर लागन ना मला पहिलं.
तो स्वयंपाक झाला आहे, जेवण करून घ्या मग जा म्हटलं वावरात बैलाचा चारा पाणी करायले. आता पण गावात फिरण्यापेक्षा आता पण घरी येणं नाही होत का तुमचा बैलाचा चारा पाणी करून?
अहो शांती, रात्रंदिवस त्या वावरातच मरत जाऊ का? हा जिंदगीभर वावर, जिंदगीभर वावर, हा रात्र झाली का वावर, सकाळी झाली का वावर, आता गावात काही फिरायचं नाही का?
ठीक आहे, तुम्हाला कुठं फिरायचं फिरा, मला काय करायचं आहे? जर ढोऱ्याचा चारा पाणी करायला मला थोडी जा लागते, तुम्हाला जा लागते. जा म्हटलं तुम्हाला कुठं जायचं आहे तर.
जातो शांती, तू काही टेन्शन घेऊ नको. मी काय म्हणतो, तो मामा आलाय म्हणलं कूलर घेऊन, हा ते विकायला कूलर आणले मामानं, तर आपल्या घरी म्हणलं तो जुना पुराणा कूलर आहे, तो तो काही हवा देत नाही बरोबर, तर नवीन घेऊन घेतो म्हणलं एक.
अहो आता त्या कूलर मध्ये पैसे घालता का? हा तो जुना पुराणा कूलर आहे, येते ना हवा? हा पाणी टाकल्यावर थंडी हवाही मारते म्हटलं. आता नवीन कूलर 4-5 हजाराचा घ्यान, अजून म्हणलं ते बिनफालतू पैसे जाते ना.
अहो काय शांती, मागच्या वर्षीच म्हणलं तो जुना पुराणा कूलर आहे आपला, बिनफालतू चांगला हवा देणे, थंडी थंडी हवा देणे ना. हा म्हणून म्हणतो आता ह्या वर्षी मला थंडी हवा खायची आहे, एक कूलर घेऊन घेतो म्हणलं नवीन त्या मामापासून.
हा मग भले काय सांगता, जा म्हणलं पैसे आहे घरी त्या कपाटामध्ये घेऊन घ्या. तुम्हाला किती रुपयाचा कूलर आणायचा आहे तर घेऊन जा, 10 हजाराचा आणून घे जा.
अहो शांती, मामाचा धंदा उधारीचाच आहे, हप्तावारी. हा ज्याच्यापाशी पैसे नाही त्याच्यासाठी म्हणलं उधारीचा आहे म्हणलं कूलर, ज्याच्यापाशी पैसे आहे त्याचे काही टेन्शन आहेच नाही, मी उधारीचा आणून घेतो म्हणलं कूलर.
तुम्हाला कूलर घ्यायचाच आहे तर कायले उधारीत घेता, पैसे आहे ना घरी? हा उधारीत जर कूलर घेतला तर मामा म्हणलं हप्ता झाला का चालला घरी, द्या म्हणलं shantabai पैसे द्या कूलरचे, असा येत जाईन ना मागत देईन पैसे.
मागू दे ना त्याले, आता त्याच्यापासून आपण उधारीत कूलर घेऊ, आता हप्त्याच्या हप्त्यात होतोय, आपल्या घरी येणारच आहे ना. हा येतो म्हणलं मी उधारीच घेतो, ते पैसे वैसे राहू दे म्हणलं घरी.
ठीक आहे, तुम्हाला काय वाटते, तुम्हाला उधारीत कूलर घ्यायचा आहे नगद मध्ये कूलर घ्यायचा आहे, तुमच्या मतानं करा, जा लवकर जा.
त्या मायबीन ह्या टेबल फॅन कसा आहे रे ची मायबीन, 5 मिनिटं चालते बंद होऊन जाते, अजून 5 मिनिटं चालते बंद होऊन जाते. मायबीन परेशान करून टाकलं बा टेबल फॅननं.
आपा, ओ आपा, काय करू राहिले आपा टेबल फॅनले?
अबे लेका पोट्टे लेका जब रे, तू टेबल फॅन म्हणलं 5 मिनिटं चालू राहते बंद होऊन जाते, 5 मिनिटं चालू राहते बंद होऊन जाते. मायबीन रात्रभर म्हणलं झोप येत नाही न गरम हवा मारते. हा 100 वेळा उठा लागते म्हणलं रात्रभर त्या फॅनले चालू करायले.
तर आपा अंगणामध्ये झोपत जा ना हो बाहेर, एक नंबर थंडी थंडी गार म्हणलं हवा येते अंगणात, न तुम्ही म्हणलं या दिवाणावर झोपता अंदर. हा बाहेर झोपत जा ना मस्त म्हणलं खुल्या वातावरणात.
लेका जब रे, मला बाहेर झोप येत नाही ना. मला बाहेर झोप आली असती तर कायले अंदर झोपले असतो. हा मला बाहेर नाही झोप, मला अंदर झोप येते. तू एक काम कर, मायबीन त्या बाजारामध्ये जा, मार्केटमध्ये ना कूलर घेऊन ये माझ्यासाठी आज.
आपा आता कूलरची काय गरज आहे तुम्हाला? हा एवढा मोठा टेबल फॅन आहे ना, कूलर कायले पाहिजे?
अबे कूलर कायले पाहिजे म्हणजे सारी रात्रभर म्हणलं गरमी होते, त्या टेबल फॅनला म्हणलं हवा येत नाही, 10 वेळा उठा लागते म्हणलं त्या टेबल फॅनला चालू करायला.
आता तुमचं म्हणणं काय, कूलर पाहिजे का तुम्हाला?
हो कूलर आण, नाही तर काही आण मला सिलिंग फॅन लाव वरचा. त्या टेबल फॅनले लावाले मी रात्रभर म्हणलं 10 वेळा उठत नाही. हा म्हातारा माणूस आहे, एखादी फोडून फोडून गेलो तुम्ही.
काय म्हटलं आपा, तुम्ही जास्त काही टेन्शन घेऊ नका, न दिमागावर जास्त ताण काही देऊ नका, म्हणलं जोर नका देऊ. हा मी आजच म्हणलं मार्केटमध्ये जातो, एक तुमच्यासाठी मस्त लहानसा डेजर आणतो हवा घ्यायसाठी. ठीक आहे आता?
काय बाबा तू काही आण म्हणलं, डीजे आण, कूलर आण, काही आण, पण आता म्हणलं मले ते थंडी थंडी गार हवा घ्यायची आहे. आता गरमीचे दिवसही चालू झाले आणि गरमी होणं चालू झाले आता. मले आज म्हणलं कूलर आणून दे तू.
ठीक आहे आपा, आता शांताराम काकाच्या घरी जातो. शांताराम काका बी मार्केटमध्ये जाणार आहे आज, तर आम्ही सोबत चालले जातो, नाही आणून घेतो म्हणलं एक डेजर तुमच्यासाठी.
ठीक आहे लवकर जा, शांतारामला विचारतो कुठं चांगला डीजर भेटते ते कूलर भेटते म्हणा, जा लवकर.
जगन अभ्यास झाला का म्हणलं पेपराचा? हा उद्यापासून पेपर आहे आपले, अभ्यास बी केला का म्हणलं चांगला? जान दो ना, क्या लोड लेना है रे यार, दिमाग में ज्यादा तान मत लेना, समझ गए क्या? हाँ टेंशन देने का लेने का नहीं भाई, जो होगा वो अच्छे के लिए होगा. अबे लेका जगन्या, जेव्हा पेपर येईन का नाही तेव्हा बोलतो म्हणलं असा हिंदी, टेन्शन मत लेव, टेन्शन मत लेव. अबे काय टेन्शन घेतो, जे व्हायचं आहे ते होईनच. हा आता उद्या म्हणलं पेपर आहे, अभ्यास केला असन तेव्हाच म्हणलं आपण पेपर लिहू ना. हा अभ्यास झाला म्हणलं मायावाला. चालला का शिवलाल काका? माय पण भूषण बी दिसते म्हणलं तुझ्यासोबत. काहून कुठे चालले बा बापले का? ए जगन्या कूलर आणायला चाललो म्हटलं. कूलर आणायला कुठं मार्केटमध्ये? हा
बे मार्केटमध्ये नाही, या मामानं कूलरचं दुकान टाकलाय बे आपल्या त्या गावाच्या चौकामध्ये, तिथं चाललं म्हणलं कूलर आणाले. जना तुझ्या बापाला घेऊन मागणं कूलर ले का. हा उन्हाळ्याचे दिवस झाले चालू, गरमी होत नाही का तुले? हा जाना कूलर घेऊन मागता बापाले.
हो ची माय बिन शिवलाल काका, बरं झालं म्हणलं सांगून दिलं. माझ्या घरी म्हणलं कूलर आहेच नाही. तो एक जुना पुराणा कूलर होता भंगारवाला. हा तो तर मायबीन मागच्या वर्षी बी चालला होता, ह्या वर्षी चालला आहे. सिलिंग फॅन तो टेबल फॅन आहे म्हणलं माझ्या घरी, पण काय ते गरमच हवा देते. हो आता माझ्या बापाला सांगतो मी कूलर घेऊ म्हणून.
जा लवकर, ते कूलर घे म्हणा तुझ्या बापाले. हा जा लवकर जा.
सांगतो बा आता मा बापाले कूलर पाहिजे बा म्हणून मला.
बरं भूषण.
त्या सुन्या कूलर गिने पाहिजे का म्हणलं तुझ्या घरी? हा उन्हाळा लागलाय ना आता, गरमी होत नाही का तुम्हाला? बे जगण्या, माझ्या घरी म्हणलं दोन दोन आहे, एक डेजर आहे मोठावाला, एक लहानवाला कूलर आहे, फॅन बी आहे म्हणलं सिलिंग फॅन, एक टेबल फॅन बी आहे, मला काही घ्यायची गरज नाही. सुन्या तू बे, हा तू नाही घेत का कूलर की? म्हणलं माझ्या घरी ते डेजर आहे म्हणलं लहानवाला. आय बिन तुमच्या सगळ्याच्या घरी डीजे आहे, कूलर आहे, माय सगळंच आहे ना. माझ्या घरी म्हणलं त्या मायबीन तो जुना पुराणा थर्ड क्लास हा तो कूलर आहे म्हणलं, हवाई देत नाही त्या मायबीन. मागच्या वर्षी बंदच होता, माझ्या बापाने घेतलाच नाही. हा कसंही भागवलं म्हणलं मागच्या वर्षी, या वर्षी भागवत नाही, या वर्षी घ्यायलाच लावतो मी कूलर. जा ना लवकर मग, त्या मामा बाचे कूलर खतम झाल्यावर जाशील का म्हणलं तुझ्या बापाले सांगाले, जा लवकर घेऊन दे म्हणा कूलर. ची मायबीन कूलर खतम झाले मामा बाचे तर मा बाप म्हणलं ह्या वर्षी कूलर घेऊन नाही देत. हो जास लागन ना, जातो मग आता, जा लवकर.
सरपंच साहेब आज कुठं चालले हो? कुठं नाही का देवलाल भाऊ, येतो म्हणलं आता मार्केटमधून. आज मायाबीन उन्हाळा लागला ना, मायाबीन गरमी होती बाबा म्हणलं घरी दररोज संध्याकाळी. हा तो सिलिंग फॅन आहे एक, म्हणलं तो टेबल फॅन आहे, काय त्याच्यानं जमते का, भागत नाही ना त्याच्यानं. म्हणून आज म्हणलं एक डिझेल पाहतो, नाही तर कूलर आणून घेतो घरी. मायाबीन माया घरी बी म्हणलं तो जुना पुराणा कूलर होता, तर मागच्या वर्षी म्हणलं भागून घेतलं कसंही बी. हा ह्या वर्षी म्हणलं आता अजून म्हणलं गरमी जर झाली तर माझ्या घरचं बुटगं, माझ्या घरचं पोट्ट म्हणलं जगण्या लागते म्हणलं माया मागं कूलर आण म्हणून. अगं आता देवलाल भाऊ, मायाबीन उन्हाळ्याच्या दिवसात कूलर पाहिजे नाही का घरी? हा ते सिलिंग फॅन न ते टेबल फॅनचा काही वापर करून फायदा आहे का? गरमच हवा येते. आला का बा या वर्षी? हा पैसा पाणी जर बरोबर आला तर घेऊन गेला का बा एक लहानसा कूलर. देवलाल भाऊ काय लहानसा कूलर घेतं का? हा एका दमानं म्हणलं मोठा कूलर घेऊन घे, जेवढी लहानशी वस्तू तेवढी म्हणलं महागात पडते, तर मोठाच कूलर घे. द्या नाही घेत बा म्हणलं सरपंच साहेब. माय आता मार्केटमध्ये जा, अजून म्हणलं कूलर आणा, इकडं म्हणलं काम धंदे पडले आहे वावरातले, गावात म्हणलं कोणता कूलरवाला येऊन नाही राहिलाय. कुठं चालला का शांताराम भाऊ? कूलर घ्यायला चाललो आहे बाबा. माया बी माझ्या घरी तो जुना कूलर आहे ना भंगारवाला, त्याच्यानं हवा येत नाही बरोबर, तर घेऊन घेतो म्हणलं आज कूलर. कूलर घेऊन घेतो म्हणजे कुठं चालला म्हणलं कूलर घ्यायला मग बाजारामध्ये का आता? काय बिन तुम्ही का गावात राहता का म्हणलं जंगलात राहता हो? हा गावामध्ये आपल्या एवढं तो मामा कूलर घेऊन आलाय, दुकान मांडला आहे चौकामध्ये, तुम्हाला माहीतच नाही. काय गोष्ट करतो म्हणलं शांताराम भाऊ, मामानं कूलर आणले विकाले, चौकामध्ये दुकान मांडलाय का? त्याला आम्हाला माहीतच नाही. काय माहित नाही देवलाल भाऊ, अरे गावात तर घुमत जा थोडसा. हा कूलर आणले ना त्यानं, हा जसे पाहिजे तसे. तुले की घ्यायचा आहे का कूलर? हो सरपंच साहेब घेता का कूलर? शांताराम भाऊ आज मी बाजारामध्ये चाललोच होतो कूलर घ्यायले, पण आता मामानं दुकान मांडलाय म्हणतो इथंच गावामध्ये, ते इथूनच घेऊन घेतो.
चला ना मग. हो का देवलाल भाऊ, चालत नाही का कूलर घ्यायले? चाल ना. नाही म्हणलं शांताराम भाऊ, सध्या म्हणलं मायापाशी पैसा पाणी बरोबर आहे नाही, तर सध्या म्हणलं 8-10 दिवस म्हणलं काढून घेतो याच्यात सिलिंग फॅन मध्ये. देवलाल भाऊ, पैशाची काही गरज आहेच नाही ना? हा, तुझ्यापाशी आता पैसे नाही आहे ना, समोर तर येईन ना. अरे मामा उधारीत देऊ राहिला ना कूलर. हा, उधारीत देते कूलर. तो ज्याच्यापाशी पैसे नाही तो उधारीत घ्या, ज्याच्यापाशी पैसे आहे तो पैसे देऊन द्या. वा, हे तर मस्त आहे म्हणलं शांताराम भाऊ, उधारीत कूलर भेटते वाटते. हा, मग काही टेन्शन नाही, मग तर घ्यायचं लागणच.
बाबा चला ना, त्या मामानं कूलरचं दुकान मांडलं आहे. हा, कूलर आणले त्यांनी विकाले मामानं. ह्या वर्षी मला कूलर पाहिजे मला. हा, मागच्या वर्षी म्हणलं बिना कूलरनं झोपलो म्हणलं घरी, ह्या वर्षी मला कूलर पाहिजे, थंडी थंडी हवा घ्यायले.
अबे जगण्या, तेच गोष्ट चालू होती आमची. हा, तू काही टेन्शन घेऊ नको. हा, उधारीत कूलर घेऊन घेऊ म्हणलं मामापासून आपण.
तुम्ही उधारीत घ्या, नाही तर पैशात घ्या, नाही तर फुकट घ्या, काही घ्या, पण मला कूलर पाहिजे आज.
ठीक आहे, तू काही टेन्शन घेऊ नको, तू जा म्हणलं घरी. हा, आबाले सांगतो कूलर घेऊन आले म्हणून बाबा. हा, जा लवकर.
ठीक आहे, मी आबाला सांगतो कूलर घेते म्हणून बाबा. हा, नाही तर मग कूलर जर आणला नाही तर आबा आहे ना, मग तुम्ही आहे म्हणलं.
अबे हो लेका, सांग ना तू आबाला जाऊन सांग कूलर घेते म्हणून बाबा. जा लवकर. येते का देवलाल भाऊ कूलर? हो, आता काय करता आता, उधारीत भेटतेस म्हणते शांताराम भाऊ, तर घेऊन घेतो म्हणलं एक कूलर. तुम्ही की घेता का? तुम्ही घेऊन घ्या ना इथूनच. नाही तर घ्यायचाच आहे, मी चाललोच होतो बाजारामध्ये घ्यायले. मग आता गावामध्ये आता तो मामा आलाच आहे म्हणते कूलर घेऊन, तर मामापासून घेऊन घेतो, मग काय टेन्शन आहे. चालायचं का म्हणलं आता कूलर घ्यायले? चालायचं नाही तर का आता, चला ना लवकर चला. बे भासी हो, इथं काय पोर आले म्हणलं टुकूर मुकूर टुकूर मुकूर. इथं का आलू भजे काढायला आले आहे का कोणाच्या लग्नात आले आहे बे तुम्ही? हा, घ्या ना म्हणलं, कल्ला करा ना बे, घ्या ना म्हणा कूलर लोकायले, कल्ला करा.
मामा, एवढा वेळ कल्ला करू आलो आहे तरी तुम्हाला दिसतच नाही का? किती कल्ला करू आलाय तरी येऊच नाही राहिले लोक.
बे एवढ्या लवकर लोक कशी येईन बे? लोक गेले म्हणलं कामोकामी वावराईत, आपला धंदा आहे तर आपल्यालाच कल्ला करा लागन ना. कर मग एक वेळा कल्ला कर.
चला चला घ्या कूलर, उन्हाळ्याचे दिवस आले, गरमीपासून वाचवण्यासाठी कूलर आणले, घ्या लवकर, थंडी थंडी हवा घ्या. या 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 या, कूलर घ्या रे, चला या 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 या, कूलर घ्या, कूलर घ्या, या लवकर, पाणी टाका, थंडी हवा घ्या, घ्या लवकर. नवीन पिढीतले कूलर आले आहे, नवीन फॅशनचे कूलर आले आहे, घ्या.
काय भासा कोंबड्या हाकलू राहिलाय का म्हणलं तू, असा कल्ला करतो ले का? पाय मी आता कसा कल्ला करतो. चला या घ्या कूलर, चला लवकर, उधारीत कूलर, चला पैसे द्यायची गरज नाही, हप्तावारी, चला या हप्त्याच्या हप्त्या उधारीचे पैसे द्या, कूलर घेऊन जा, बिना पैशाने कूलर न्या, चला लवकर. म्हणून म्हणतो या लवकर, कूलर घेऊन जा, थंडी थंडी हवा खा.
अरे ये रे म्हणलं शिवलाल, काय कूलर पाहिजे होता का? अरे घेऊन जा म्हणलं बिंदास, पैसे द्यायची गरज नाही आहे. उधारीत आहे म्हणलं उधारीत, हप्त्यावारी उधारी. पण हप्त्याच्या हप्ते म्हणलं पैसे भेटले तर ठीक, नाही तर म्हणलं झाडाला अटकून म्हणलं चांगली म्हणलं मिरच्याची धुनी देईन, समजलं का? वॉर्निंग आहे म्हणलं मामाची. मामा हप्त्याची काय गोष्ट करतो तू? इथं म्हणलं 2 दिवसात घेऊन जाणार म्हणलं कूलरचे पैसे. हा कूलर दे फक्त. ठीक आहे ना, घे म्हणलं, कोणता पाहिजे कूलर सांग लवकर. मामा कूलर तर म्हणलं अजबच आहे रे बाबा, हे नवीन नवीनच दिसू राहिले, नवीन फॅशनचे. हा काऊन रे बाबा हे कूलर कोण असे आहे? अबे शिवलाल, खेड्यातच राशीन आले का? थोडस म्हणलं समोर जाऊन बी पाच जा ना सिटीमध्ये. कूलरची म्हणलं फॅशन आता अशी आली आहे नवीन फॅशनचे. हा एक नंबर डीजे सारखे कूलर आहे म्हणलं, डीजे का लागला याच्या समोर. एक नंबर थंडी थंडी हवा येते, घेऊन जा बिंदास. ठीक आहे मग, कोणता घेऊ ती माय बिन? हो बे बोट्या भुसण्या, कोणता घेऊ रे?
बाबा तो घ्या ना हो. हा तिकडला घ्या ना, तो साईडचा म्हणलं, तो पिवळ्या कलरचा नाही का? हा उच्चीवाला, हा दुसरा नंबर तो घ्या, एक नंबर कूलर आहे.
मा दुसरा नंबर कूलर आहे का नाही तो वाला पिवळ्या कलरचा, तो पाहिजे म्हणते महापौर आले, तो दे बरं. उचल म्हणलं शिवलाल ना, घेऊन जा, द्यायची वाट पाहू नको, उचल ना. हप्त्यावारी म्हणलं पैसे मागायला येईन म्हणलं घरी, पैसे भेटल्या पाहिजे हप्त्याच्या हप्त्या, नाही तर तू आहे न मामा आहे म्हटलं. मामा हप्त्यावारी कायले उद्याच ना का माया घरी पैसे घ्यायले? हा नेऊ का आता कूलर? का अजून म्हणलं काही बोलायचं आहे? ते बोलायचं नाही म्हटलं, जेव्हा पैसे घ्यायला येईन तेव्हा बोलीन म्हटलं. जा घेऊन जा कूलर घेऊन जा. पहिले का पोट्ट्या भुसण्या, कूलर पाहिजे होता ना तुले? चाल म्हणलं तिकडून तू उचल मागून न पुढून मी उचलतो, चाल लवकर. चला या लवकर लवकर, घ्या कूलर, घ्या कूलर, खतम झाल्यावर म्हणायचं नाही. लवकर या, लवकर या, या लवकर. अरे ये का शांताराम भाऊ, काय कूलर पाहिजे का? अरे बिंदास घेऊन जा म्हणलं, एक नंबर नवीन फॅशनचे कूलर आणले आपण ना, घेऊन जा कोणता पाहिजे तो. मामा कूलर घ्यासाठी चालू आहे. माय बी माया घरी म्हणलं तो जुना पुराणा कूलर आहे, त्याच्यातून हवाच नाही देत माय, म्हणून म्हणलं आता कूलर घेऊनच घ्यावा यावर्षी. घे ना का कोणता पाहिजे तो, पाय ना कूलर कसे आहे तो आपल्याकडे, पाय म्हणलं कसे आहे तो. का होय का मामा, या कोणता कूलर आहे म्हटलं? हे याच्यावर म्हणलं कूलरवर कूलर ठेवून आहे, हे कसे कूलर आहे का? हे याच्या होय का? माय बी कूलर सारखे दिसतही नाही ते. शांताराम भाऊ कोणत्या जमान्यात जगू राहिलाय तू? अरे जमाना कुठं चालला, दुनिया कुठं चालली, तू कुठं आहे? अरे कूलर म्हणलं आता असेच आहे. हा ते म्हणलं पहिलचे ढपरे ढुपरे जे कूलर होते ते बंद झाले, आता असे नवीन फॅशनचे कूलर निघाले म्हटलं. अरे हवा खाऊन पाहतो एक वेळा, तेव्हा समजन म्हणलं तुले.
मामा, हे तुझ्या समोर जे ठेवले आहे म्हटलं ते कूलरच होय ना? मायाबीन ते तर मले जे पहिलं म्हणलं थ्रेशर मशीन होत्या का नाही, सोयाबीन काढायच्या, त्या गहू काढायच्या, त्याच्यासारखं दिसू राहिलं आहे ते. जिकडून म्हणलं कुटार फेके तसं. हा, असे कूलर आहे ते. सरपंच साहेब, कूलर असेच निघाले आता. अरे एक नंबर हवा येते ना त्याच्यातून, पाणी राहते खाली ना वरतून येते हवा. किंमत कशी आहे रे बाबा कूलरची? आता नवीन फॅशनचे कूलर आहे म्हणतो तर किंमत तर म्हणलं जोरदार असन. शांताराम भाऊ, तुला हवा खायची आहे का म्हणलं किंमत पाहायची आहे? तू हवा खाणं का किंमत कायले पाहू राहिला आहे? घेऊन जा ना, उधारीत आहे ना कूलर. हा, पैसे असन तर पैसे द्या, उधारी असन तर उधारीत घेऊन जा. अगा मामा, आता तुझ्यापासून कूलर घेऊन राहिलो आहे तर असं घेऊन जाऊ का? किंमत तर माहीत पाहिजे ना कूलरची, किती रुपयाचा कोणता कूलर आहे तर सगळ्या कूलरची किंमत सांग. ठीक आहे बा शांताराम भाऊ, सांगतो म्हणलं तुला कूलरची किंमत. जो कोणत्याले कूलर ठेवून आहे म्हणलं, तिचं जागा खाली आहे, शेवट आहे म्हणलं सगळा कूलर. त्याची किंमत म्हणलं 6,500 रुपये आहे. माझ्यासमोर हे जे दोन कूलर आहे म्हटलं, तोंड समोर निघाले त्याचे, तिची एका कूलरची किंमत 4,500 रुपये आहे, दुसऱ्या याची बी 4,500 रुपये आहे. तिसरा या निळ्या कलरचा कूलर आहे, त्याची किंमत म्हणलं 6,500 रुपये आहे. न हे जे चार कूलर आहे म्हणलं, कूलरवर कूलर ठेवून जे लहानवाले दोन कूलर आहे की नाही, त्याची किंमत म्हणलं 4,000 रुपये, 4,000 रुपये आहे. आणि दोन कूलर आहे, एक काळा आणि निळा, त्याची किंमत आहे म्हणलं 8-8 हजार रुपये. सांगा आता तुम्हाला कोणता घ्यायचा आहे? मामा, बरीच किंमत आहे मला कूलरची. हा, एवढे महाग? शांताराम भाऊ, हे नवीन जमान्यातले कूलर होय, नवीन फॅशनचे आहे नाही. हा ना, पहिल्याच्या जमान्यातले कूलर म्हणलं ते लोखंडाचे राय. एखादी पाणी टाकता टाकता जर समजून जा करंट लागला तर तो माणूस वाचे का नाही, खतम होऊन जाय. हे कूलर म्हणलं तशी आहे नाही, फायबरचे कूलर आहे म्हणले. याच्यात पाणी टाक, काही टाक, हात लाव त्याच्यावर बसून जा, तरी तू काही होणार नाही तुले बिलकुल. हो का, मग चांगला आहे ना बाबा, करंट तर नाही लागला पाहिजे. तर कोणता घेऊची मायाबीन? हो सरपंच साहेब, कोणता घेऊ म्हणलं कूलर? शांताराम भाऊ, आता तुला जसा पटते, तुला जशी पसंत आहे तो कूलर घे भाऊ तू. मी काय सांगू शकतो, मला तर एक कूलर पसंत आला म्हणलं याच्यातला. कोणता हो सरपंच साहेब, तुम्हाला कोणता कूलर पसंत आला म्हणलं? शांताराम भाऊ, त्या मामासमोर जे दोन कूलर ठेवले आहे का नाही, तोंड बाहेर आहे, एक नंबर कूलर आहे ते. हा, जास्त म्हणलं पाणी नाही लागत ना, हवाही चांगली दमदार. सरपंच साहेब, आता तुम्ही तो कूलर घेता तर मी घेऊन घेतो म्हणलं. आम्ही दोघं बुडाबुडीच तर आहे, काय म्हणलं जास्त हवाची काही गरज बी नाही. ठीक आहे, मी बी तोच घेऊन घेतो. कोणता आला का शांताराम भाऊ पसंत? मामा, त्या कूलरची म्हणलं तोंड समोर आहे का नाही, हा ते कूलर पसंत आले म्हणलं आम्हाला दोघाले, सरपंच साहेबाले आणि मले. ते दोन म्हणलं आम्हालाच पाहिजे आता. हो, एक नंबर म्हणलं चॉईस आहे तुमची, मस्त कूलर आहे म्हणलं, डेंजरस आहे ते. सर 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 म्हणलं रात्रभर म्हणलं पाणी खतम बी नाही होत, हवाही चांगली देते. हा, ठीक आहे. देवलाल भाऊ, तुले का, तुले कोणता पाहिजे? मा घरी म्हणलं लोक जास्त आहे ना, बुडा आहे मायावाला, पोट्टा आहे म्हटलं, बायको आहे, माय आहे, मी आहे, पाच जण आहे ना, तर मले तर म्हणलं मोठाच लागन कूलर. माय बिन कोणता घ्याव? तू एक काम कर का मामा, तो काळ्या कलरचा तो कूलर आहे का नाही, एक नंबर इकडला मोठावाला, तोच दे मले. ठीक आहे देवलाल भाऊ, घेऊन जा म्हणलं उचलून. उचलून घेऊन जाऊ म्हणजे काहून?
उचलून नाही नेशीन तर का चालवत नेशीन भाऊ त्या कूलरले? उचलूनच न्या लागन ना. पैसे द्यायची तर काही टेन्शन आहेच नाही, उधारीतच आहे हप्तावारी.
असं होय का ते? उचलून ना, उचलून तर न्यास लागन ना डोक्यावर. मायबीन त्याशिवाय उपाय नाही. एवढा मोठा कूलर थोडी आहे तो, उचलूनच न्या लागन ना.
मी का म्हणतो, आता म्हणतो म्हणलं 5-6 कूलर खपले मायवाले ह्या गावात.
6 कूलर खपले बी का रे बा मामा? कोण कोण घेतले रे बा?
एक शिवलालनं घेतला, एक झबरू म्हणलं तो डेनी बुडा नाही का त्याचा नातू त्यानं घेतला, एक मोठे पाटील आहे म्हणलं त्यानं घेतला, एक म्हणलं तो ह्या नाही का बबन त्यानं घेतला, एक तुळशीराम बुडा राहते तुमच्या गावामध्ये हा त्यानं घेतला. हे 6 कूलर खपले. आता म्हणलं तुम्ही तिघ जण म्हणजे 9 कूलर तर आता खपूनच गेले आहे ना. हप्त्यावारी म्हणलं पैसे लागन रे बा, हप्त्यावारी जर पैसे चुकले तर मी आहे तर तुम्ही आहे मग.
मामा आमची टेन्शन काही घेऊ नको तू, आम्ही तर देतो म्हणलं तुला हप्त्यावारी पैसे. तसे तर आम्ही आताही देऊ शकतो, पण कसं आहे बाकीचे याले बरोबर पाहिजे रे बा.
कोणाले बाकीचे आले?
बाकीचे याले म्हणजे मोठे पाटील, तुळशीराम बुडा, ह्या म्हणलं झबरू, येले तिघाले सोडून हा तो म्हणलं शिवलाल न बबन ये ना जे म्हणलं कूलर नेले आहे त्या दोघाले म्हणलं बरोबर पाहिजे रे बा. हा पैसे देते का नाही दे त्याची गॅरंटी नाही.
शांताराम भाऊ मामा होय म्हटलं मी, मामा असा तसा दिमाग लावून काम नाही करत. हा असे हजारो धंदे केले आहे मी, फुकट नाही केले आहे न. या शिवलाल बबन हे माया पाया खालून जाते म्हटलं.
नाही हे बरोबर आहे म्हटलं मामा, पण कसं आहे सांगितलं ते बरोबर आहे ते बा.
शांताराम भाऊ मी तुले पहिलेच सांगून राहिलो आहे, मायावाले जर या शिवलाल आणि बबननं जर हप्त्यावरी जर हप्त्याच्या हप्त्या पैसे नाही दिले तर मी आहे शिवलालना हे बबनची गर्दन आहे म्हटलं. डायरेक्ट म्हणलं त्याले दोघाले झाडाले लटकी न खालतून म्हणलं मिरच्याची धुनी देईन. असे कसे पैसे नाही देत तर मीच पाहतो मग.
हप्त्यावारी म्हणजे किती रुपये हप्ता भरा लागन?
3 महिन्यासाठी हप्तावारी आहे आपली, 3 महिन्याची उधारी, 3 महिन्याच्या हिशोबानं ज्यानं जेवढ्या रुपयाचा कूलर घेतला आहे त्याच्या हिशोबाने त्याला पैसे द्यावं लागेल आपल्याला.
3 महिन्याची मोहलत आहे ना? अरे आरामशीर म्हणलं कूलरचे पैसे फेडणं होते.
शांताराम भाऊ एखाद्यानं एक हप्ता जर कटवला, एखाद्या हप्त्याला पैसे नाही दिले तर त्याच्यावर म्हणलं पॅनल्टी बसन 500 रुपयाची, समजला का? पहिलंच वॉर्निंग दिलेलं ते बरं राहतील बुवा.
अरे बापरे, पेनल्टी बी आहे का याच्यात? म्हणजे एखादी हप्ता जर पैसा चुकला दिले नाही तर 500 रुपये जास्त का?
हो शांताराम भाऊ 500 रुपये म्हणलं जास्त, एक हप्ता चुकला का 500 जास्त, अजून म्हणलं तिसरा हप्ता चुकला का 500 जास्त.
चांगला आहे बा मामा, दिमागी चांगला लावला म्हटलं.
अरे मामा होय ना, दिमाग तर लावणारच ना, असे धंदे करतो का मी?
मित्रांनो कूलर की लागते का म्हटलं तुम्हाला? उधारीत आले म्हणलं माझ्या गावामध्ये, हा 3 महिन्याच्या उधारीसाठी लागत असन तर घेऊन जा, पैशाची टेन्शन घेऊ नका. 3 महिन्यापर्यंत पैसे द्यावं लागते. हा गरमीचे दिवस आले आता, घेऊन जा म्हणलं कूलर. तुम्ही जर मित्रांनो येऊ नाही शकत असाल माझ्या गावामध्ये कूलर घ्यायसाठी तर कमेंटमध्ये लिहून पाठवा म्हटलं, कूलर पाठवतो म्हणलं तुमच्या गावामध्ये. 3 महिन्यात म्हणलं एखादा म्हणा पैसे पाठवून दे जा, तेव्हापर्यंत मी तुमचे पैसे भरत राहील म्हणलं मामापाशी. चला मग मित्रांनो कूलर तर घेतले म्हणलं आम्ही ना, आता मस्त म्हणलं घरी नेतो कूलरले, मस्त त्याच्यात पाणी टाकतो न मस्त गैरी नींद घेतो म्हणलं, मस्त झोपतो न मस्त थंडी हवा घेतो.
चला भाऊ आता हा करतो मला आता व्हिडिओ खतम. तर आता व्हिडिओ म्हणलं तुम्हाला चांगला वाटन तर आपल्या चॅनलला मला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक कर जा, म्हणजे आपल्या चॅनलवर असेच नवीन नवीन व्हिडिओ येत राहते. ठीक आहे मित्रांनो, आता भेटू मला पुढच्या व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत नमस्कार.